श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर या आधुनिक काळामध्ये आपल्याला जे चमत्कार बघायचे असतील तर आपल्याला स्वामी सेवेमध्ये जायचं आहे. स्वामी माहितीच असतील, वामन हरी पेठे हे महाराष्ट्रात तर प्रसिद्ध आहेतच त्यांच्या पेढ्या, त्याचबरोबर जगभरामध्ये सुद्धा यांच्या पेढ्या खूप प्रसिद्ध आहेत. तर वामन हरी पेठे यांच्या फॅमिलीला स्वामींचा कोणता अनुभव आला हा तो अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर वामन हरी पेठे यांना दोन मुलं आहेत, तर त्यापैकी सुबोध पेठे यांची जी पत्नी आहे सृष्टी पेठे यांनी सोशल मीडियावरती त्यांचा स्वामी अनुभव शेअर केलेला आहे. तर सृष्टी पेठे ह्या वामन हरी पेठे यांच्या सून आहे. तर तर सृष्टीताई सांगतात की माझं लग्न हे दोन हजार एक साली झालं, तर माझं माहेर हे मुंबईचंच आणि तसंच सासरही माझं मुंबईचंच. तर जेव्हा मी लग्न करून सासरी आले तर तेव्हा मला स्वामी सेवा बघायला भेटली. जसं म्हणजे माझ्या घरामध्ये सासरी हे देवघर तर खूप मोठं होतं, पण देवघरामध्ये फक्त गणपतीची एक छोटी मूर्ती होती आणि स्वामी समर्थांची सोन्याची बनवून घेतलेली, पंचधातूची बनवून घेतलेली एक सुंदर मूर्ती होती. तर मला याचं खूप नवल वाटायचं. तसेच माझ्या ज्या सासूबाई आहेत तर त्या देवदेव करायच्या, स्वामी समर्थांची नित्यसेवा करायच्या, स्वामी समर्थांचं सारामृत वाचायच्या, तसेच गुरुचरित्राचं पारायण त्या करायच्या. तर मला हे बघूनही खूप त्यांचं कौतुक वाटत असेल. म्हणजे नित म्हणजे त्या रोज त्यांची नित्यसेवा चालू राहायची. तर घरामध्ये देवदेव करणारं कोण, खूप जास्त धार्मिक कोण असेल तर त्या माझ्या सासूबाई होत्या. तर माझ्या माहेरी असं म्हणजे सेवा मला एवढी बघायला भेटली नव्हती. माझ्या माहेरी मला स्वामी समर्थांची काहीच माहिती नव्हती. माझ्या माहेरी म्हणजे फक्त आम्ही दरवर्षी गणपती आणायचो आणि गणपतीची जी सेवा असते तर ती आम्ही करत होतो, पण मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हती. पण माझ्या सासूबाईंना स्वामींविषयी कशी माहिती एवढी आहे याचं मला नवल वाटत होतं. तर तर माझे मिस्टर, माझे दीर, माझे सासरे हे तेही स्वामी सेवा करायचे. त्यांची स्वामीवर भक्ती होती, विश्वास होता, श्रद्धा होती. तर मी त्यांना एकदा सहज विचारलं, स्वामींबद्दल त्यांना विचारलं. त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी त्यांचा अनुभव मला सांगितला. त्याला माझ्या सासूबाईंनी त्यांचा स्वामी अनुभव सांगायला सुरुवात केली. तर माझ्या सासूबाई म्हणतात की हा अनुभव खूप जुना आहे. जेव्हा मी माझं लग्न झालं होतं, मला दोन लहान मुलं होते, तेव्हा आमचा छोटासा किराणा दुकान होता. तर ते काही कारणामुळे ते दुकान ते बंद पडलं. या दरम्यान माझ्या मिस्टरांना म्हणजेच वामन हरी पेठेंना म्हणजे डोकेदुखीचा त्रास व्हायला सुरुवात झाला. तर त्यांनी उपचार घ्यायला सुरुवात केली. तर सगळ्यांनाच वाटलं की मे बी मायग्रेनचा प्रॉब्लेम असेल, पण उपचार जसं जसं घेत गेलो तर तेव्हा कळालं हा म्हणजे ब्रेन कॅन्सर झाला आहे हे तेव्हा समजलं. तर त्या काळामध्ये ब्रेन कॅन्सर होणं म्हणजे साक्षात मृत्यूच. म्हणजे त्या काळात तेवढ्या सुखसोयी नव्हत्या, त्या काळामध्ये तेवढे उपचार नव्हते. त्यामुळे सृष्टीताई म्हणतात, माझ्या सासूबाईंनी हे सगळं कसं सहन केलं तर ही करवत नाही. तर हा ब्रेन कॅन्सर दुरुस्त करण्यासाठी मोठ्या दवाखान्यामध्ये उपचार करण्या एवढे इतके पैसे त्यांच्याकडे नव्हते. तसेच माझे जे मिस्टर आहेत, माझे जे दीर आहेत तेही लहान होते, त्यामुळे कुठूनही इन्कम येण्याचे सोर्स नव्हता. सृष्टीताई पुढे म्हणतात, असंच एका दिवशी सासऱ्यांची तब्येत खूप बिघडली तर त्या सासूबाईंनी त्यांना दवाखान्यात घेऊन आल्या. तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता आमच्या हातात काहीच नाही असं डॉक्टरांनी त्यांना सांगितलं. तर याच दरम्यान कोणीतरी माझ्या सासूबाईंना स्वामी समर्थांबद्दल सांगितलं की तुम्ही अक्कलकोटला जा, अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर अशक्य ही गोष्टी शक्य होतात. अक्कलकोटला गेल्यानंतर बरेच जण मरणाच्या दारातूनही वाचलेले आहे, तर तुम्ही अक्कलकोटला त्वरित जा असं कोणीतरी माझ्या सासूबाईंना सांगितलं. तर या दरम्यान माझे सासूबाई आणि जे माझे सासरे आहेत तर ते एक गाडी करून ते अक्कलकोटला आले. अक्कलकोटमध्ये त्यांनी जे त्यांचं सर्व समस्या स्वामी समर्थांना सांगितल्या. येताना त्यांनी जी स्वामी समर्थांची विभूती होती अक्कलकोटमधली तर ती विभूती सोबत घेऊन आली. तर घरी आल्यानंतर माझ्या सासूबाईंनी म्हणजे त्या स्वामी सेवा करायला सुरुवात त्यांनी केलं. त्याच दरम्यान त्यांनी जी अक्कलकोटवरून विभूती आणलेली होती तेही विभूती ते सगळेजणच विभूती हे घरामध्ये लावत होते. आजही आम्ही स्वामी समर्थांची विभूती रोज सगळेजण लावत असतो. ताई सांगतात, जसे जसे दिवस गेले तसे तसे सासऱ्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत गेली, त्यांचा आजार हा नाहीसा झाला. तर हा चमत्कार स्वामींच्या कृपेमुळे त्यांना बघायला मिळाला होता. त्यामुळेच तेव्हापासून जे त्यांच्या घरातील सर्व लोक हे स्वामींवर विश्वास ठेवायला लागले, स्वामींवर खूप श्रद्धा त्यांची बसली. एकदम जेव्हा तुम्ही अंधारात जिथे आता असं वाटतं की जसं इथे काहीच आता सगळं संपलेलं आहे, त्यावेळी स्वामी समर्थांनी त्यांना साथ दिली. तर बघा ना, त्यांचा जर मृत्यू झाला असता, माझ्या सासऱ्यांचा मृत्यू झाला असता तर तिथेच सगळं संपलं असतं, पण तसं झालं नाही. स्वामी समर्थांनी च्या चमत्कारामुळे ते व्यवस्थित सुखरूप स्वामी समर्थांनी त्यांना सर्व आजारातून हे सुखरूप बाहेर काढलं. तर पुढे सासूबाईंनी मला दुसराही एक अनुभव सांगितला, तर तो असा होता.
म्हणजे आता सासरे तर बरे झालेले होते, पण पुढे इन्कम येण्यासाठी कोणतंही सोर्स नव्हतं. तर माझ्या सासऱ्यांनी ठरवलं की आता आपण एक सोन्याचं दुकान हे ओपन करायचं. तर ते त्यांचे प्रयत्न त्यासाठी चालू होते, पण खूप कष्ट प्रयत्न करूनही त्यांना यश येत नव्हतं. जसं बघा, दुकानासाठी जागा भेटत नव्हती, पैशांची चणचण भासत होती, त्याचबरोबर काही अडचणी येत होत्या, जसं म्हणजे जे लायसन असतं ते न भेटणं किंवा ते इन्क्रीज होणं, अशा पद्धतीचे खूप अडचणी येत होत्या. जवळपास दोन वर्ष असे प्रयत्न चालू होते, पण त्यात काही यश आलं नाही. त्याच्यानंतर मग सृष्टीताई म्हणतात की सासूबाईंनी सांगितलं की आम्ही सगळेजणच घरातील म्हणजे सासूबाई, सासरे, त्यांची दोन मुलं, आम्ही सगळेजण सगळेजण हे अक्कलकोटला गेले आणि तिथे त्यां स्वामी समर्थांजवळ त्यांनी सगळ्यांनी साकडं घातलं, सगळ्यांनी त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सांगितल्या आणि ते परत घरी आले. त्याच्यानंतर सासूबाई आहेत त्यांनी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली, तर त्यांनी सात गुरुचरित्राचे पारायण केलं. त्याच्यानंतर एका गुरुवारी त्यांच्या म्हणजे सोन्याचं जे दुकान आहे त्याची ओपनिंग झाली. तर बघता बघता असे याच्यामध्ये त्यांना खूप यश आम्हाला मिळालं. म्हणजे बघता बघता एकशे अठरा दुकानांचं आम्ही ओपनिंग केलं. तर मला हा सासूबाईंनी म्हणजे सृष्टीताई असं म्हणतात, मला सासूबाईंनी हा जेव्हा अनुभव हे सांगितले तर ह्या ऐकून मला खूप आनंद झाला, मला खूप कौतुक वाटलं. म्हणून मी ठरवलं की मी पण आता स्वामी सेवेमध्ये येणार आहे. तर मीही आता स्वामी सेवेमध्ये आहे. आम्ही घरातील सर्वजण स्वामी सेवा करतो आणि आम्ही मलाही स्वामींचे खूप अनुभव हे पदोपदी येत असतात. स्वामी सोबत असल्याचं आम्हाला नेहमी भासत असतं. तसंच आम्ही म्हणजे कोणत्याही दुकानाची ओपनिंग असू द्या, कोणतीही नवीन काम करायचं असेल तर आम्ही अगोदर स्वामी समर्थांचं दर्शन घेतो आणि जे ओपनिंग आहे तर ते आम्ही प्रत्येक दुकानाचं ओपनिंग हे गुरुवारीच करत असतो. पुढे त्यांनी असंही म्हणतात की म्हणजे माझ्या सासूबाई असं म्हणाल्या की लग्न झाल्यानंतर मला एखा एक सोन्याचं मंगळसूत्रही माझ्या गळ्यात नव्हतं, पण आता स्वामींच्या कृपेने एकशे अठरा ही सोन्यांचे दुकानं दुकान आहे, दुक पेढ्या आहे, तर हे सगळं स्वामींच्या कृपेमुळं शक्य झालेलं आहे. तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघा मित्रांनो, किती छान हा अनुभव आहे. म्हणजे जेव्हा हा अनुभव ऐकतो तर एकदम शहा अंगावर शहारे येण्यासारखा हा अनुभव आहे.
बऱ्याच जणांना स्वामी समर्थ हे अनुभव देत असतात, तुम्हालाही देत असतात. तर तुम्ही तुमचे जे अनुभव आहे तर ते लोकांना सांगा, त्यांना शेअर करा. त्यामुळे जे दुःखामध्ये आहे, जे संकटामध्ये आहे, तर त्यांना जग जगण्याची एक नवीन आशा भेटते, एक नवीन उमेद भेटते आणि त्यांनाही म्हणजे कुठेतरी मला कुठेतरी आशेचा किरण त्यांना दिसत असतो. त्यामुळे जे आपले जे अनुभव आहेत तर ते आपण नक्कीच शेअर केले पाहिजेत असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला, ही छोटीशी माहिती कशी वाटली, तर ज्यांना ही माहिती आवडली असेल तर त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ज्यांना स्वामी समर्थांचे अनुभव आले त्यांनीही कमेंट बॉक्समध्ये तुमचे जे अनुभव आहेत ते शेअर करा. तुमच्यामुळे कोणीतरी भक्ती मार्गाला लागणार आहे तर त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तर कमेंट बॉक्समध्ये ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.